नमस्कार मित्रांनो, marathi yojana magazine YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, रेशीम संचालनालयातील 63 अस्थायी पदांना मुदत. ओव्हरव्ह्यू. महाराष्ट्र शासनाने रेशीम संचालनालय आणि त्यांच्या अधिपत्याखाली कार्यालयामधील एकूण 63 अस्थायी पदांचे पदे चालू ठेवण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. ही पदे 1 मार्च 2025 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीसाठी पुन्हा सुरू राहील. शासनाने याआधी 1 सप्टेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीसाठी या पदांना मुदतवाढ मंजूर केली होती. नवीन निर्णयामध्ये या पदांना अधिकृतपणे 6 महिन्यांची विस्तारित मुदत देण्यात आली आहे. मुख्य मुद्दे. पदांचे कालावधी. पूर्वीची मुदत 1 सप्टेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025. नवीन मुदत 1 मार्च 2025 ते 31 ऑगस्ट 2025. आर्थिक व्यवस्था. या पदावरील खर्च 2025 ते 2026च्या वार्षिक अंदाजपत्रकातील सहकार शीर्षकाखाली भरण्यात जाईल. लेखा शीर्षकाचा क्रमांक 2425 ते 1314. अधिकृत संदर्भ शासन निर्णय क्रमांक सपपदव 40031/1/2023. संचालक नागपूर यांचा प्रस्ताव दिनांक 24 जानेवारी 2025. वित्त विभागाची परिपत्रक दिनांक 3 मार्च 2025. ऑनलाईन उपलब्ध. संपूर्ण निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर पहा, www.maharashtra.government.in. Digital certificate क्रमांक 202503133160129250 2. का महत्त्वाचं आहे हे निर्णय? रोजगार स्थिती. 63 कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 6 महिन्याची नोकरीची खात्री. विभागीय कार्यक्षमता. रेशमी उद्योगाशी संबंधित योजना, संशोधन आणि प्रशासकीय कामे अबाधितपणे सुरू राहतील. सरकारी नियमाचे पालन. वित्त विभागाचा 3 मार्च 2025च्या आदेशानुसार सर्व प्रशासकीय विभागांना अस्थायी पदे नूतनीकरणास अधिकार देण्यात आला. निर्णयाची पार्श्वभूमी. याआधी 23 सप्टेंबर 2024च्या शासकीय निर्णय या पदांना मान्यता देण्यात आली. संचालक यांनी 24 जानेवारी 2025 रोजी नवीन मुदतवाढीसाठी प्रस्ताव सादर केला. 3 मार्च 2025 रोजी वित्त विभागाने सर्व प्रशासकीय विभागांना अस्थायी पदे नूतनीकरणाचा अधिकार दिला, ज्यांच्या आधारे हा निर्णय घेतला.
अधिक माहितीसाठी संपर्क रेशीम संचालनालय नागपूर. संदर्भ दस्तऐवज शासन निर्णय क्रमांक सपपद 400311/2023. वित्त विभागाचा परिपत्रक क्रमांक पदन 2016 प्रक्रम 8 16 अ पु क दिनांक 03/03/2025. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती, महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी सोबत राहील. धन्यवाद.